ठरलेले आहे. आपल्या सर्वांचे लाडके उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार, सर्व शेतकऱ्याचे, गरिबाचे, दीनदुबळ्याचे, बारा बलुतेदाराचे जे नेते होते, त्यांच्या या ठिकाणी काल आकस्मिक अपघाती निधन झालेलं आहे. आणि त्या निधनामुळं आपल्या महाराष्ट्राभर, पूर्ण महाराष्ट्र नाही, भारतभर फार मोठ्या प्रकारची शोककळा पसरलेली आहे. स्पष्ट वक्ता, स्पष्ट बोलणं, काम करण्याची लकब हे त्यांच्या जीवनामध्ये त्यांचं ठरलेले ते टार्गेटच होतं. पण भगवंतानी त्यांना जो आवडे सर्वांना तोची आवडे देवाला या न्यायाप्रमाणे आपला सर्वांचे लाडके उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांचं काल दुर्दैवी निधन झालेलं आहे. त्याबद्दल सर्व सुस्ते ग्रामस्थ त्यांना या ठिकाणी श्रद्धांजली वाहण्यासाठी या ठिकाणी हजर आहेत. आणि जे पवार परिवार आहे त्या पवार परिवाराला हे दुःख पचवण्याची शक्ती द्यावी, भगवंतानं त्यांच्यावर कृपा करावी आणि आपल्या दादाला मुक्ती मिळावी असे सुस्ते ग्रामस्थाच्या वतीनं या ठिकाणी मी सांगतो. आणि आता आपण काय करायचं आहे, पसायदान म्हणून फुलं टाकून घ्यायची आहे. हे 2 मिनटं शांत उभं राहून त्या ठिकाणी आपण त्यांना श्रद्धांजली वाहायची. ओम शांती शांती. तर सर्वांनी पसायदान म्हणायचं आणि फुलांचा पुष्पवृष्टी करायची आहे. आता विश्वात्मके देवे
सोनी मज द्यावे पसायदान हे, हे संकटी सांडो, तया रत कर्मी रती लाभो परस्परे.
पाहू जो जे वांछील तो ते लाहो प्राणिजात वर्षन सकळ मंगळी ईश्वर माती अनवरत भूमंडळी भेटतो तया मुता कला कल्पतरुचे आरव चेतना चिंतामणीचे गाव बोलते जे अर्णव पियुषांचे चंद्रमे जे अलांछन मार्तंड जे तापहीन हे सर्वाई सदा सज्जन सोयरे हो किंबहुना सर्व सुखी पूर्ण होणी त्रिलोकी भजिजो आदि पुरुषे अखंडित आणि द्रष्टा द्रष्ट विजय हुवाविले येत म्हणे श्री विश्वेश्वरा हो हा होईल दान पसाहो देवरे ज्ञान देवो झाला हे देवरे ज्ञान देवो झाला हे देवरे ज्ञान देवो पुंडलिकावरदे हरी.